महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी, रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. Dream Seva social foundation संचलित उरुळी कांचन ग्रामस्वच्छता अभियान ग्रुपच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त भव्य दिव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरासाठी बीजे मेडिकल ससून आणि तर्पण ब्लड बँक यांनी विशेष सहकार्य केले. उरुळी कांचन ग्राम स्वच्छता अभियान ग्रुप पर्यावरण स्वच्छता आणि आरोग्य या विषयावर मागील आठ वर्ष सातत्यानं काम करत आहेत. या कामाचं कौतुक करण्यासाठी केडी बापू कांचन, राजाराम कांचन, संभाजी कांचन, महादेव कांचन, सरपंच भाऊसाहेब कांचन, संतोष हरिभाऊ कांचन, भाऊसाहेब तुपे, रामभाऊ तुपे, सुनील तांबे, जयप्रकाश बेंद्रे आदी मान्यवर उपस्थित होते. विशेष म्हणजे पूर्व हवेलीतील पत्रकार उपस्थित होते. यावेळी सर्व पत्रकारांचा सन्मान करण्यात आला.
ड्रीम सेवा सोशल फाउंडेशन संचलित उरुळी कांचन ग्राम स्वच्छता अभियान ग्रुप नवव्या वर्धापन दिनानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या रक्तदान शिबिराचं हे कोरोनाच्या काळानंतरचं आठवं शिबिर आहे. मागील मागील सहा शिबिर सात शिबिरामध्ये पंचवीसशे बॅग संकलन करण्यात आलेलं आहे. चौदाशे पन्नास पंधरा रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. तसंच एक सामाजिक भाग म्हणून दर रविवारी आम्ही वेगवेगळ्या गावामध्ये, कोरेगाव असेल, भवरापूर असेल, उरुळी कांचन असेल, त्या ठिकाणी वृक्षारोपण तसंच प्लस संवर्धन हे करण्याचा मानस असतो आमचा. दर रविवारी आम्ही दोन तास श्रमदान करतो. हे सगळं करत असताना गावातील सामाजिक सामाजिक संस्था असतील, सामाजिक संस्था असतील, शैक्षणिक संस्था असतील, यांचा आम्हाला आणि पत्रकार बंधूंचा, हवेली तालुक्यातले जेवढे काही पत्रकार मंडळी जे असतात, वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करत असतात आणि चांगल्या प्रकारचं आम्हाला सहकार्य मिळतं. निश्चितपणाने भविष्यामध्ये सुद्धा आम्ही चांगल्या प्रकारचं काम उभं करू शकतो. निश्चित असा मला एक मानस वाटतो आणि मला एक स्वप्न आहे माझं की आमच्या ग्रुपचं की बाबा आम्ही भविष्यात अशा प्रकारचं चांगल्या प्रकारचं काम उभं करू शकतो.
रक्तदान शिबिरासाठी जिल्हा परिषद पुणे मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ रमेश चव्हाण यांनी शिबिराला भेट दिली. ग्राम स्वच्छता अभियानाच्या कामाचं कौतुक केलं. तसेच लोकसहभागातून ग्रामविकास कशा पद्धतीनं घडू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे ग्राम स्वच्छता अभियान ग्रुप आहे. तसेच गावच्या विकासासाठी कचरा व्यवस्थापन ह्या संदर्भात आपण एकत्रित काम करू. तसेच आवश्यक साधन सामग्री आपणास उपलब्ध करून दिली जाईल. ग्रुपच्या पुढील उपक्रमास शुभेच्छा देखील दिल्या. रक्तदान शिबिरात एकूण रक्तदाते आठशे पासष्ट सहभागी झाले होते. त्यामध्ये आठशे एकोणचाळीस पुरुष आणि सव्वीस महिलांचा समावेश होता.
ड्रीम सेवा सोशल फाउंडेशन संचलित उरुळी कांचन ग्राम स्वच्छता अभियान ग्रुपतर्फे नवव्या वर्धापन दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजन केलं आहे. असंच आपण दरवर्षी दोन रक्तदान शिबिर आयोजित करतो. एक जुलै जून जुलैमध्ये एक असतं आणि एक जानेवारी आपण वर्धापन दिनानिमित्त करतो. तसेच ग्रुपच्या काही ऍक्टिव्हिटी पण आपण दरवर्षी राबवतो, जसं ग्राम स्वच्छता अभियान दर रविवारी दोन तास आपण प्रत्येक गावातल्या कुठल्याही एका लोकेशनवरती जमा होतो, त्याचा मेसेज आपण व्हॉट्सअपवरती सोडतो आणि त्यानंतर सगळे आमचे मेंबर ग्रुप मेंबर एकत्र येतात आणि आपण त्या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवतो.
त्याच्याचबरोबर वृक्ष लावण कर म्हणजे अं, वृक्ष लावणे आणि वृक्ष संवर्धन करणे हेही काम आपण गेली आठ वर्षापासून कार्यरत करत आहे आपल्या गाव परिसरामध्ये. तसंच उरुळी कांचन असेल, उरुळी कांचनच्या आजूबाजूचा सिंदवणे घाट, कोरेगाव मूळ, बावरापूर असं बऱ्याच ठिकाणी आपण वृक्षारोपण केलेलं आहे. त्याच्याचबरोबर अ, कोरोना काळामध्ये किराणा किटचं वाटप कमीत कमी हजार लोकांपर्यंत आपण किराणाचं वाटप केलेलं आहे.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी अमोल भोसलेसह सुनील तुपे, उरुळी कांचन. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.